नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण क्लास LKG English worksheet पाहणार आहोत. आता मुलांच्या एक्झाम स्टार्ट होतील, तर त्यांची अशा पद्धतीने वर्कशीट सोडवून घेतल्यानंतर मुले स्टडीही आनंदाने करतील आणि त्यांना अभ्यासक्रमही इझी जाईल. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी पहिला क्वेश्चन असा घेतलेला आहे, Write A to Z, A capital A आणि स्मॉल ए सोबतच कॅपिटल झेड स्मॉल झेड असं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण ए टू झेडपर्यंतची अल्फाबेट दिलेले आहेत लिहायला, ते मुलांच्याकडून लिहून घ्यायचे आहे अशा पद्धतीनं. नेक्स्ट पाहूया, Write the missing letter. A, A नंतर काय येतं? बी, सी, डी, ई नंतर एफ, पी नंतर क्यू, आर नंतर एस आणि टी नंतर यू. आता इथे कॅपिटल आहे, एफ नंतर जी, एच नंतर आय आणि जे नंतर के, असा एक क्वेश्चन द्यायचा. Next, circle the odd one. तर यामध्ये ऑड असलेल्याला सर्कल करायचं आहे. बी, बीमध्ये सी हे ऑड आहे, ईमध्ये एफ हा ऑड आहे आणि एलमध्ये के हा ऑड आहे, क्यूमध्ये आर हा ऑड आहे, अशा पद्धतीने. नेक्स्ट पाहूया, Write two letters words. तर आपण मुलांना डिक्टेट करायचे आहेत, जसं की ॲज, मुलं मग ते लिहितील ॲज. अशा पद्धतीने आपण टू लेटर्स वर्ड द्यायचे आहेत. ॲट, एम, ॲन, ऑन असे डिक्टेट केल्यानंतर मुलं लिहितील. अशा पद्धतीने मुलांची ह्या वर्डची सुद्धा प्रॅक्टिस होईल. ऑफ, मी, बाय, माय आणि ऑक्स, अशा पद्धतीने हा एक मी क्वेश्चन घेतलेला आहे. नेक्स्ट आहे, Read capital letter and write small letter. B, B small letter, E, E small letter, M capital आहे, यम स्मॉल लेटर लिहायचं आहे, क्यू कॅपिटल आहे, Q small, T T, W W. अशा पद्धतीने आपण हा एक क्वेश्चन घेऊन मुलांच्याकडून तो सोडवून घेऊ शकतो. Next, match capital to small letter. A capital C, A capital लिहायला स्मॉल करायचं आहे, डी सी डी करायचं आहे, जी से जी, जेला जे आणि एमला एम. अशा पद्धतीने आपण वर्कशीट थ्रू मुलांची एक्झामची तयारी करून घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.